नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींना नम्र विनंती करतो की उद्या दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार सकाळी दहा वाजता नागपूर येथील यशवंत स्टेडियमवरून विधान भवनावर निघणारा लोटांगण मोर्चा ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणावरून निघेल. या मोर्चामध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन करतोय. आज एक खूप मोठी दुःखद घटना घडलेली आहे. देशाचे माजी सभापती, माजी गृहमंत्री आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांचं अ, अल्प आजारानं दुःखद निधन झालं आहे आणि त्यांच्या अ, मृत आत्म्यास चिरशांती लाभो आणि ईश्वरचरणी त्यांना स्थान प्राप्त हो अशा प्रकारची विनम्र अशी श्रद्धांजली अर्पण करतोय. आज मी चार वाजता आंदोलन स्थळ सोडलेलं आहे आणि पवित्र अशा पार्थिव शरीराचं दर्शन घेण्यासाठी मी लातूरकडे निघालोय. पवित्र असं पार्थिव शरीराचं अंत्यदर्शन घेऊन मी लगेच उद्या सकाळी अ, ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी नागपूर येथे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. आपणही मोठ्या संख्येने सहभागी व्हा अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.